3 ऑक्टोबर 1978 मध्ये कोलकात्यात एक बाळ जन्माला आलं. ती एक मुलगी होती. पण हे बाळ साधारण पद्धतीने जन्माला आलेलं नव्हतं. तर in vitro fertilization म्हणजे IVF तंत्रज्ञानातून जन्माला आलेलं भारतातलं ते पहिलं बाळ होतं. डॉक्टर सुभाष मुखर्जींनी ही भारतातली पहिली ऐतिहासिक कामगिरी साध्य केली आणि ही मुलगी होती कनुप्रिया अग्रवाल, जी आता 46 वर्षांची आहे. कनुप्रिया अग्रवाल उर्फ दुर्गा या सध्या आपल्या फॅमिलीसोबत मुंबईत राहतात. पण त्यांच्या जन्मामागची गोष्ट जितकी इंटरेस्टिंग तितकीच दुर्दैवी आहे. कारण दुर्गाला जन्माला घातल्यानंतर त्या काळी IVF वर कोणीही विश्वास ठेवायला तयार नव्हतं आणि आपलं संशोधन नाकारलं गेलं म्हणून निराश होऊन डॉक्टर सुभाष मुखर्जींनी आत्महत्या केली होती. पण थांबा, भारतातल्या पहिल्या IVF बेबीची पूर्ण गोष्ट मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतो. 70च्या दशकात टेक्नॉलॉजी आजच्या इतकी प्रगत नव्हती. विज्ञानाच्या जगात पाश्चिमात्य देशाच्या तुलनेत भारत बराच मागे होता. त्या काळात डॉक्टर मुखर्जी अपत्यहीन जोडप्यांसाठी आशेचा एक नवा किरण शोधत होते. डॉक्टर मुखर्जींना कृत्रिम गर्भधारणा म्हणजे इन विट्रो फर्टिलायझेशनच्या टेक्नॉलॉजीमध्ये प्रचंड रस होता. जगभरात यावर रिसर्च सुरू होताच, पण भारतात हे फक्त एक स्वप्न होतं आणि डॉक्टर मुखर्जींना हे स्वप्न प्रत्यक्षात आणायचं होतं. मुखर्जींना ना कुणाचा सपोर्ट होता ना कुणाचं फंडिंग. त्यांनी परदेशी इक्विपमेंट्स वापरण्याऐवजी स्वतःच्या साध्या इक्विपमेंटचा वापर सुरू करून आपल्याच घरात रिसर्च सुरू ठेवला. त्यांनी रेफ्रिजरेटरचा वापर इन्क्युबेटर म्हणून केला. त्यांच्या पत्नीनेही त्यांना यात पूर्ण पाठिंबा दिला. या दोघांनी मिळून कमीत कमी साधनांमध्ये आपला रिसर्च सुरू ठेवला होता. 1978 मध्ये 25 जुलै रोजी इंग्लंडमध्ये जगातली पहिली टेस्ट ट्यूब बेबी लुईस ब्राऊनचा जन्म झाला. ही बातमी जगभर पसरली आणि डॉक्टर मुखर्जींच्या रिसर्चला एक नवी ऊर्जा मिळाली. यामुळे त्यांना आणखीन हुरूप आला आणि शेवटी त्यांना त्यांच्या कामात यश मिळालं. 3 ऑक्टोबर 1978 रोजी डॉक्टर मुखर्जींनी दुर्गा म्हणजे कनुप्रिया अग्रवाल या बाळाचा जन्म घडवून आणला. दुर्गा ही जगातली दुसरी आणि भारतातली पहिली टेस्ट ट्यूब बेबी होती. हे भारताने वैज्ञानिक प्रगतीत टाकलेलं एक मोठं पाऊल होतं. डॉक्टर मुखर्जींना वाटलं होतं की त्यांचं हे यश पाहून सगळे त्यांचं कौतुक करतील, पण दुर्दैवाने तसं काही झालं नाही. जेव्हा त्यांनी दुर्गाच्या जन्माची घोषणा केली तेव्हा बऱ्याच डॉक्टरांनी आणि सरकारी अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. कोलकाता इथे झालेल्या एका मेडिकल कॉन्फरन्समध्ये त्यांनी आपला रिसर्च सगळ्यांना दाखवला, पण त्या परिषदेतल्या अनेक सदस्यांनी त्यांच्या कामाला अनसायंटिफिक ठरवलं. त्यांनी डॉक्टर मुखर्जींच्या एवढ्या मोठ्या संशोधनाला खोटं आणि प्रसिद्धी मिळवण्याचा स्टंट असं म्हणून हिनवलं. या सगळ्यांमुळे डॉक्टर मुखर्जी खूप दुखावले होते. संशोधन नाकारलं इथपर्यंत ठीक होतं, पण त्यांनी एका चौकशी समितीची स्थापना केली आणि चौकशी समितीने त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारले. तुम्ही कोणते परदेशी उपकरणं वापरले, तुम्हाला हे तंत्रज्ञान कसं जमलं, याचे पुरावे काय आहेत, हे सगळे प्रश्न. डॉक्टर मुखर्जींनी या सगळ्यांचे पुरावेही सादर केले. त्यांनी दुर्गाच्या जन्माची प्रोसेस आणि तिच्या आई वडिलांची माहिती, इतर मेडिकल इन्फॉर्मेशन हे सगळं समितीसमोर ठेवलं. पण चौकशी समितीने ते पुरावे स्वीकारायला नकार दिला आणि मग चौकशी समितीचा अहवाल आला. समितीच्या सदस्यांनी असा दावा केला होता की हे संशोधन भारतात कमीत कमी साधनांमध्ये केलं जाणं अशक्य आहे. त्यांना असं वाटत होतं की डॉक्टर मुखर्जींना परदेशातनं कुठली तरी टेक्नॉलॉजी मिळाली आहे आणि ते ती वापरून असा खोटा दावा करतायत. त्या अपमानामुळे डॉक्टर मुखर्जी हे खचून गेले.
अहवालामुळे डॉक्टर मुखर्जींचं आयुष्य हे पूर्णपणे बदललं. त्यांच्यावर अनेक निर्बंध लादण्यात आले होते. त्यांना त्यांचं संशोधन पुढे नेण्याची परवानगी नाकारण्यात आली होती. त्यांची बदलीही केली गेली. त्यांचं संशोधन थांबवलं गेलं. देशाचं नाव उंचीवर घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करत असतानाच त्यांच्यावर कुणीही विश्वास ठेवत नाहीये, हे त्यांच्यासाठी खूप दुखद होतं. यामुळे ते आतून पूर्णपणे उद्ध्वस्त झाले होते. याचा परिणाम त्यांच्या पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफवर झाला होता. 1981 मध्ये या सगळ्या प्रकाराला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली. डॉक्टर मुखर्जींच्या मृत्यूनंतरही त्यांचं काम कित्येक वर्ष दुर्लक्षित होतं. पण सत्य कधीही लपून राहत नाही आणि मग योग्य वेळ आलीच. 2002 मध्ये Indian Council of Medical Research म्हणजे ICMRने त्यांच्या कामाची पुन्हा एकदा चौकशी केली. ICMRने डॉक्टर मुखर्जींच्या संशोधनाला आणि त्यांच्या दाव्यांना अधिकृत मान्यता दिली. जगातल्या अनेक वैद्यकीय संस्थांनीही त्यांच्या कामाचा गौरव केला. यामुळे आज dr subhash mukherjee हे भारतातल्या IVF टेक्नॉलॉजीचे जनक म्हणून ओळखले जातात. डॉक्टर मुखर्जींनी त्यांच्या संशोधनामुळे आज लाखो जोडप्यांना पालक बनण्याची संधी दिली. पण भारताच्या आरोग्य आणि विज्ञान क्षेत्रात ही घटना आजही तितकीच दुर्दैवी मानली जाते, कारण जो सन्मान त्यांना जिवंत असताना मिळायला पाहिजे होता तो मिळाला नाही. ही एक मोठी शोकांतिका होती. पण शेवटी उशिरा का होईना त्यांचं कार्य हे जगासमोर आलंच. भारतातल्या पहिल्या टेस्ट ट्यूब बेबीची ही गोष्ट ही दुर्दैवी होती ती अशी. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशीच माहिती जर तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.